नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
समशेरपूर आयान शुगर्सच्या अपुऱ्या दराविरोधात शेतकरी ठाम, हक्काच्या भावासाठी आज कृषी उत्पन्न बाजार समितीत निर्णायक एकजूट. समशेरपूर परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या अपेक्षेने कारखान्याकडे पाहत असताना आयान शुगर्सकडून जाहीर करण्यात आलेला 2800 प्रति टन दर शेतकऱ्यांना खोलवर जखमी करणारा ठरलाय. उत्पादन खर्च, खत, मजुरी, वाहतूक आणि पाण्याचा वाढलेला खर्च लक्षात घेतल्यास हा दर शेतकऱ्यांच्या परिश्रमाचा अपमानच असल्याचे शेतकरी संघटनांचे ठाम मत आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट शब्दात ऐकवले आहे, शेतकऱ्यांच्या हक्काचा भाव मिळेपर्यंत एकही घाव उसावर पडणार नाही. याच पार्श्वभूमीवर दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रविवार रोजी सकाळी 11 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा येथे सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अत्यंत महत्त्वाची, भविष्य ठरविणारी बैठक होणार आहे. बैठकीतील प्रमुख मुद्दे: हक्काच्या दरासाठी एकसंघ भूमिका निश्चित करणे, शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढील आंदोलनाचा मजबूत आराखडा तयार करणे, कारखान्याकडून न्याय लाभकारक दर मिळविण्यासाठी संयुक्त ताकद उभी करणे. पाडळदा येथील रामकृष्ण नारायण चौधरी यांनी सर्व शेतकऱ्यांना एकच संदेश दिलाय, शेतकऱ्यांची एकजूट हीच खरी ताकद. योग्य दरासाठीची लढाई आपणच लढायची आणि जिंकायची. Maa Aashapuri न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
दिनांक 16/11/2025 आर्यन शुगर्स लिमिटेड यांनी भाव जाहीर केला 2800 रुपये. तर माझी स्वतःची ऊसतोड आलेली आहे, परंतु मी ऊस तोडू देणार नाही. सार्वजनिक योग्य भाव ठरला तरच ऊसची तोड मी चालू करणार आहे, नाहीतर ऊस तोडू देणार नाही. तमाम शेतकरी बांधवांना माझ्या विनंती आहे की आपली तोड चालू असताना तोड बंद करावी आणि आपल्या मालाला योग्य भाव मिळेस तोपर्यंत आपण ऊस तोडू नये, ही माझी नम्र विनंती आहे. नाहीतर तुम्ही तोड चालू ठेवणार, आम्ही बंद करू, याच्यात भाव डिक्लेअर होऊ शकत नाही. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आजपासूनच तोड बंद करावी आणि शहाद्याला कृषी उत्पादन बाजार समिती इथे 11 वाजता बैठक ठेवलेली आहे, तर सदर शेतकऱ्यांनी तिथे उपस्थित राहावं, ही माझी नम्र विनंती आहे.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.